नमस्कार कुर्डूवाडीतील नागरिकांनो, आज व्हिडिओ बनवण्यापाठीमागचं कारण हे की माढा रोडवरील अतिक्रमण, जे छोटे छोटे व्यापाऱ्यांनी आपापले छोटे छोटे दुकानं वगैरे टाकले होते. कुणाचा भेळचा गाडा होता, कुणाचा चायनीजचा गाडा होता, कुणाचं काहीतरी छोटे छोटे व्यवसाय होते, कुणाचं चिकनचं दुकान होतं, कुणाचं मच्छीचा ठेला होता, कोण वडापाव विकत होतं, कोण भजे विकत होतं, कोण भेळ विकत होतं, कोणी शेंगदाणे, फुटाणे, खरमरे असे विक्रीचे छोटे छोटे दुकानं त्या रोडवरती लावले होते. असे सरासरी एक 100च्या घरामध्ये कुर्डूवाडीतील सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती त्या व्यवसायाच्या माध्यमातून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत होते. परंतु त्यांची चूक अशी झाली की त्यांची आर्थिक परिस्थिती नाही ना, त्याच्यामुळे ती नगरपालिकेचे मोठे मोठे गाळे किंवा जे काही खाजगी मालमत्ता आहेत त्या ठिकाणी ते भाड्याने जागा घेऊन ते लोक व्यवसाय करू शकत नव्हते. म्हणून त्यांनी काय केलं की बाबा कुठं का होणार पण आपलं प्रपंच भागला पाहिजे म्हणून कष्ट करून कुठेतरी एखादा व्यवसाय छोटासा सुरू करण्यासाठी त्या रस्त्यावरती त्यांनी ठेले लावले आणि त्यांची उपजीविका भागवत होते. आज वाहतुकीची खूप मोठी समस्या निर्माण झाली होती. पुणे मुंबईपेक्षा बेकार परिस्थिती आपल्या कुर्डूवाडीमध्ये झालेली होती आणि याचा सर्व नागरिकांना एवढा त्रास होत होता की काय विचारू नका. आज 100पेक्षा जास्त लोक त्या रस्त्यावरती स्वतःच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवत होती. एका कुटुंबामध्ये 5 लोक जरी पकडली तरी 500 लोकांच्या उपासमारीला आणि आर्थिक अडचणीला नगरपालिकेने खतपाणी घातलेलं आहे. केलेलं काम कौतुकास्पद आहे, करायलाच पाहिजे 100%. नगरपालिका आहे, प्रांताधिकारी आहेत, सर्व अधिकारी आहेत, प्रशासन आहे. मग प्रशासन आहे म्हटल्यानंतर कायद्याचं राज्य राहिलं पाहिजे आणि नियमाप्रमाणे सगळ्या गोष्टी घडायलाच पाहिजे त्या 100%. आणि तुम्ही खरं खूप मोठं काम केलेलं आहे, आपले खूप खूप आभार. परंतु प्रशासनाला मला एवढं विचारावं वाटतं की आपण हे अतिक्रमण काढताना हे जे काही छोटे मोठे दुकानदार आहेत, हे मच्छीवाले असतील, चिकनवाले असतील, नगरपालिका प्रशासनाने ह्या दुकानदारांना पर्यायी जागेची काय व्यवस्था कुठे केलेली आहे का? मच्छी मार्केट कुठं भरवायचं, चिकनचे दुकानं कुठं भरवायचे, जे छोटे छोटे व्यवसाय करणारी जे लोक होती ज्याच्यावरती त्यांची उदरनिर्वाह चालत होता, त्यांनी कुठंतरी जगण्यासाठी त्यांना त्यांचा व्यवसाय करण्यासाठी जी जागा हवी होती ती कुठं देण्याची आपण काय तजवीज केलेली आहे का साहेब? ठीक आहे, जर तशी जर तजवीज केली असेल तर खरोखरीच आपण आपल्याविषयी जेवढी कृतज्ञता व्यक्त करता येईल तेवढी मी करेन. पण साहेब, आमची एक विनंती आहे तुम्हाला आज जसं तुम्ही एकदम धाडसाने आणि कायद्याचं राज्य आणल्यासारखं कुर्डूवाडीमध्ये आणलं आणि एकदम कडक ॲक्शन घेऊन आपण ते माढा रोड पूर्ण चकाचक करून टाकला. परंतु माझी विनंती आहे साहेब तुम्हाला RPI पक्षाच्या वतीनं आणि कुर्डूवाडीतील एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून, ज्याप्रमाणे आपण माढा रोडवरील गोरगरिबांचे संसार उद्ध्वस्त करण्याचं काम केलेलं आहे, ज्याप्रमाणे आपण त्या ठिकाणचं कायदेशीरप्रमाणे जे अतिक्रमण आहे होतं ते काढलेलं आहे, त्याच धाडसाने ज्या कुर्डूवाडीमध्ये मोठमोठ्या व्यापाऱ्यांनी ज्या नगरपालिकेची जी अधिकृत त्यांची जागा आहे त्याच्यापेक्षा जास्त जे बांधकाम केलेलं आहे ते पाडणं होईल का हो साहेब आपल्याला? तर त्याच्याकडे पण आपण लक्ष द्यावं. आणि त्याच्याबरोबर कुर्डूवाडीमध्ये शेकडो समस्या आहेत साहेब. बालोद्यांची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे. आज धरण भरलेलं आहे, धरण भरलेलं असताना 5 दिवसातून एक वेळेस पाणी येत आहे, स्वच्छतेचा बोजवारा उडालेला आहे. अशा शेकडो समस्या साहेब आपल्या कुर्डूवाडी नगर परिषदेअंतर्गत आहेत. तर आपली याला विनंती आहे की आपण त्याच्याकडे पण लक्ष द्यावं आणि अशी धाडसी कृती आपल्या हातून व्हावी, म्हणजे जेणेकरून कुर्डूवाडीतील सर्वसामान्य माणसाला आपल्या कार्याचा खरोखरच अभिमान वाटेल आणि प्रशासन खरोखरीच कर्तव्यनिष्ठ आणि जबाबदारीने काम करत आहे ह्याची जाणीव कुर्डूवाडीतील नागरिकाला करून द्यावी एवढी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण आज केलेल्या कारवाईचा काहीच बोलत नाही. जय हिंद.